हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. भूतादिनाथ अरिअंतकाचा तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा, राजा महेश बहुबाहुधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शिवशानाथ मित्रांनो, मी काडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचा प्रदोष व्रतासंबंधी आपल्यासाठी महत्त्वाची माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आपल्या सनातन हिंदू धर्मात या व्रत वैकल्याला अत्यंत महत्त्व आहे मित्रांनो. यामध्ये प्रदोष व्रत महत्त्वाचं आहे, शिवरात्र महत्त्वाची असते, अमावस्या, पौर्णिमा ह्या काही व्रत आहेत मित्रांनो, व्रतांच्या तिथी आहेत. तर या संबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा आपण सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. सामान्य वैष्णव व शैवासाठी प्रदोष व्रत आहे. बुधवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, श्रावण शुक्ल पक्ष, शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन वर्षा ऋतू. मित्रांनो, प्रदोष व्रता व्रताचे काही ठळक नियम आपण लक्षात घ्यायचे आहे मित्रांनो, आणि त्यांचे आचरण देखील आपण करायचे आहे. बुधवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून नऊ मिनिटापासून प्रदोष तिथीला सुरुवात होत आहे. ती गुरुवार दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अचानक शौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना मन सतत मंत्रजप सुरू ठेवावा. शिवलिंगाचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरीदारी वा मंदिरात कुठेही घेऊ नका. दीक्षित वीरशैवांना मात्र पंचसूत्राचा दोष नसतो, हे लक्षात घ्या मित्रांनो. महादेवाच्या मंदिरात जाताना काही पूजा साहित्य घेऊन जाता आले तर अवश्य जावे मित्रांनो, अन्यथा योग्य अशी रक्कम दानपेटीमध्ये टाकावी. आज अग्नी पृथ्वीवर हजर नसल्याने हवन प्रकार आपण करू शकणार नाही. ब्रह्मचार्याचे आज पालन करा. लहान मोठ्या जीवाची हत्या करू नका. गोमातेला ऋतुफळांचा घास व महानैवेद्य खाऊ घाला मित्रांनो. मित्रांनो, आजच्या सूर्योदयापासून प्रदोष काळची शिवलिंग पूजा संपन्न होईपर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे.
मित्रांनो, उपवास काळात फळे व फळांचा रस व दूध व दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नका. आपले शिक्षण व नोकरी व्यवसाय सांभाळून पंचाक्षरी, षडाक्षरी, शिवगायत्री, शिवमंत्राचा, गुरुमंत्राचा जप माळेविना दिवसभर मानसिकरित्या जपत राहा. मित्रांनो, काम क्रोध विषयी सेवन करू नका व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी कटाक्षाने टाळा. सायंकाळी प्रदोषकाळी सुचिरभूत होऊन शिवलिंग पूजा जवळच्या जागृत शिवमंदिरात पंडिताच्या माध्यमातून व स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त आपल्या संस्कृत व मराठी भाषेत करा किंवा आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राणप्रतिष्ठित शिवलिंग असेल तसेच शास्त्रमान्य वास्तू देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेक युक्त षोडोपचार पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच करा. लिंगाष्टक म्हणा, एकशे आठ शिवनामावलीचा उच्चार करून एक वा एकशे आठ बेलपत्र शिवलिंगावर व्हा. आरती, कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण घ्या, जयघोष घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या, शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्या आणि अशा विधिवत पूजेची सांगता करा. वीरशैव लिंगात शिवभक्तांनी मात्र या प्रदोष व्रताचे आचरण आपल्या घरच्या घरीच प्रदोषकाळी दीक्षाविधीत गुरुकडून मिळालेल्या शिवलिंगाची पूजा संकल्प सोडून विधिवत अभिषेकयुक्त सोळा उपचारांनी गुरु आज्ञेने करावे. स्वावर शिवलिंगाची पूजा करणे आपणास मान्य नाही. आपण जर आपल्या इष्टलिंगाची त्रिकाळ वा द्विकाळ पूजा करत असाल तर या प्रदोष व्रताचे आचरण करण्याची आपणास गरज गरज नाही. मित्रांनो, ब्राह्मण वा लिंगी ब्राह्मण देवतांना विधिवत दानधर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवेजोड, भस्म, वडी, रुद्राक्षमाळा व दक्षिणा इत्यादी. गोरगरिबांना अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू देखील अवश्य द्या. यानंतर घरी येऊन शांतपणे आपल्या कुटुंबासोबत उपवास सोडावा. संपूर्ण प्रदोष काळात नाना पद्धतीने शिवगुणगान, भजन, कीर्तन करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र, शिवलीला अमृत, शिवपुराण एखादा अध्याय पठन करत चला. मित्रांनो मित्रांनो या नंतर रात्रीच्या वेळी थोडी शिव ध्यान धारणा देखील करावी. मित्रांनो, अशा प्रकारे निष्काम पद्धतीने प्रदोष व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या नावे पुण्य जमा करा, सुखी व्हा, समृद्ध व्हा आणि शांतमय जीवन जगण्याचा प्रयत्न करा, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा प्रदोष व्रतासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.